Karjat तालुक्यात गोवंश तस्करीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असून ग्रामस्थांनी सतर्कता दाखवत अनेक घटनांना उधळून लावलंय. अशाच एका घटनेत Mahashivratriच्या दिवशी कशेळे परिसरातील धोत्रे गावात गोवंश तस्करी करणारी गाडी स्थानिक नागरिकांनी पकडली. मात्र पाठलागादरम्यान गाडीचा भीषण अपघात झाला आणि त्यात चार गोवंश मृत्युमुखी पडलेत. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. अज्ञात तस्करांनी चार गायी आणि एक बैल चोरी करून इनोव्हा गाडीत कोंबले होते. वाहतूक सोपी करण्यासाठी जनावरांना भूल देणारे इंजेक्शन दिले गेले होते. मात्र काही जागरूक ग्रामस्थांना संशय आल्याने त्यांनी गाडीचा पाठलाग सुरू केला. तस्करांनी वेग वाढवत पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र भरधाव गाडी एका मोरीच्या कठड्याला धडकली. या भीषण अपघातात चार जनावरे जागीच मृत्युमुखी पडली असून एक गाय गंभीर जखमी झाली आहे. स्थानिकांनी त्वरित पोलिसांना कळवल्यानंतर तस्करी करणाऱ्या गाडीतील एका आरोपीला जखमी अवस्थेत पकडलंय. मात्र त्याचे दोन साथीदार घटनास्थळावरून फरार झालेत. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनंतर कशेळे हद्दीतील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सदर घटनेचा पंचनामा केलाय. त्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मृत जनावरांची अंत्यविधी त्यांच्या मालकांच्या उपस्थितीत करण्यात येणार असून जखमी गायीवर देखील त्वरित उपचार सुरू करण्यात आलेत. कर्जत तालुक्यात गेल्या काही वर्षात गोवंश तस्करीच्या घटना वाढल्यात. शेतीप्रधान आणि पशुपालनावर अवलंबून असलेल्या या भागात अशा घटनांमुळे शेतकरी आणि स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. विविध ग्रामस्थांनी अनेकदा अशा घटना घडल्यानंतर गाड्या पकडल्या तरीही काही ठिकाणी आरोपी सुटत असल्याने त्यांचे धाडस वाढलंय. त्यामुळे पोलिसांनी या प्रकारांना आळा घालण्यासाठी कठोर कारवाई करण्याची गरज आहे, अशी मागणी स्थानिकांकडून व्यक्त केली जाते.
Like, comment, share and subscribe.